दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना महाराष्ट्राच्या धुळे जिल्हा कार्यकारिणी सदस्य निवड करण्याचे कार्यक्रम आर एम पटेल उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज धुळे येथे घेण्यात आले. सदर कार्यक्रम माननीय इल्लाजुद्दीन फारुखी सर, राज्य अध्यक्ष, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक समन्वय समिती यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. कार्यक्रमात माननीय काझी कलीमुल्लाह सर, मराठवाडा विभागीय अध्यक्ष, माननीय कुरेशी अमीन सर, नाशिक विभाग अध्यक्ष, शेख जाकीरुद्दीन सर, मराठवाडा सल्लागार उच्च माध्यमिक विभाग, मोहम्मद शाहिद सर, औरंगाबाद जिल्हा अध्यक्ष, माननीय इफ्तेखार सर माननीय इफ्तेखार खान सर, नाशिक विभाग उपाध्यक्ष, अन्सारी हबीबुर रहमान सर, हाजी लतीफ देशमुख सर, मुख्तार शेख साहब, अन्सारी मसूद सर, शौकत जहागीरदार सर, अन्सारी शमसुल हसन सर, अन्सारी रियाज सर, अन्सारी महमूद सर, खाटीक कौसर सर व इतर मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या परवानगीने धुळे जिल्ह्याची खालील कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. शेख जमील रफिक जिल्हा अध्यक्ष, पठाण इम्रान खान नाझीम खान जिल्हा सचिव, अन्सारी अब्दुल रज्जाक अब्दुल वहब जिल्हा कोषाध्यक्ष, अन्सारी मोहम्मद सिराज अबुल हसन जिल्हा कार्याध्यक्ष व इतर बत्तीस पदाधिकाऱ्यांची एकमताने निवड करण्यात आली.